नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. लातूर लोकसभा मतदारसंघात 7 मे रोजी होणाऱ्या मतदानासाठी मतदान पथके रवाना. मतदान केंद्रावर नियुक्त मतदान पथकाशी जिल्हाधिकारी तथा जिल्हाधिकारी निवडणूक अधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्या. तसेच मनावर कोणतेही दडपण न घेता आपल्यावर सोपवलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडावी अशा सूचना यावेळी जिल्हाधिकारी यांनी केल्या. स्वतः संवाद साधल्याने आपल्या मनावरील दडपण कमी झाले असून आता अधिक उत्साहाने मतदान कर्तव्य पार पाडणार असल्याचे यावेळी उपस्थित अधिकारी कर्मचारी यांनी सांगितले. सर्व मतदान पथके मतदान केंद्रावर रवाना झाली असून यावेळी 2125 मतदान केंद्रावर 8500 अधिकारी कर्मचारी यांचा समावेश असणार आहे.
बाहेर पण वातावरण खूप गरम आहे, म्हणून आम्ही आमच्या लोकांना सांगितलं आहे की वादविवाद कुठेच करायचे नाही आहेत, संघर्ष करायचे नाही आहेत. तर वातावरणातली तापमान हे कमी करून संवादात्मकरित्या जितके प्रश्न सोडवता येतील ते सोडवायचे, पण कायदा जर कुणी हातात घेतला तर त्याची अजिबात हयगय केली जाणार नाही. आयोगातल्या स्पष्ट तरतुदीप्रमाणे त्यामध्ये कडक कार्यवाही साठी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत. महिलांसाठी सुविधा आहे, दिव्यांगासाठी सुविधा आहे, मतदान केंद्रावर थंड पाण्याची सोय आहे, दिव्यांगासाठी व्हीलचेअर आहे. ठिकठिकाणी शहरात QR code लागलेले आहेत. तुमचं मतदान कुठे आहे, तुमचं मतदान नोंदणी कुठे आहे हे तुम्हाला दर्शवतात आहे. सावलीसाठी वेटिंग रूम्स आहेत. जाण्या येण्याची सुद्धा कुणाची त्या ठिकाणी व्यवस्था नसेल, सिनियर सिटीजन वगैरे, तर त्या ठिकाणी आमचे तलाठी मदत करणार आहेत. ग्रामीण भागात माझे तलाठी पूर्ण तयारीनिशी त्या ठिकाणी आहेत. प्रशासनाने संपूर्ण तयारी केली आहे. आता गरज आहे आपण स्वतः आपल्या परिवारासोबत येऊन लातूरकरांनी मतदान करण्याची. धन्यवाद.
आम्ही असं चर्चाच करत होतो की आम्हाला कोणतं गाव मिळालं, तेवढ्यामध्ये कलेक्टर मॅडम आल्या आणि त्यांना बघून आम्हाला फारच आनंद झाला. आणि त्या आल्या आल्या अगदी मैत्रिणीसारख्या आमच्यासोबत त्यांनी अगदी खांद्यावर हात ठेवून आमच्याशी गप्पा मारल्या, चर्चा केली आणि आम्हालासुद्धा म्हणजे एवढ्या सगळ्या महिला अगदी कर्तबगारपणाने त्यांनी म्हणजे खूप धीटपणाने सगळ्यांना आम्हाला म्हणजे स्फूर्ती दिली. आणि
वर्षा वर्मा आणि मॅडम मी इथं साहित्य घेऊन बसले होते. मॅडम माझ्याजवळ आल्या आणि मॅडमनी खूप छान बोलल्या. त्या बोलल्यामुळं आमचं एकदम टेन्शन कमी झालं आणि मॅडम एक लेडीज असल्यामुळं आम्हाला फार उत्साह मिळाला. आणि
मी वर्षा खोमरे आणि मॅडम पण वर्षा घुगे आहेत आणि त्या अचानकच मी बसलेल्या ठिकाणी आल्या आणि मी स्टँड झाल्यानंतर माझ्या गालात चापटी देऊन म्हणाले की वा, अरे वा, हसताय. आणि माझ्या मनावरला इतका मोठा ताण आलेला, आता गाव कोणतं भेटलंय मला, माझी सोय होती का नाही, की हा सगळा ताण माझ्या डोक्यावरला निघून गेला.